जय जय रघुवीर समर्थ. श्रोते हो, जगात अनेक ग्रंथ आहेत जे तुम्हाला देव कसा मिळवावा हे शिकवतात, पण माणूस म्हणून कसं जगावं, संसार कसा करावा आणि संकटाच्या छाताडावर पाय देऊन यश कसं मिळवावं हे शिकवणारं जगातील एकमेव ग्रंथ म्हणजे ग्रंथराज Dasbodh. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात महाराष्ट्राला आध्यात्मिक आणि मानसिक बळ देणारे राष्ट्रसंत समर्थ रामदास स्वामी यांनी हा ग्रंथ लिहिला. रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या शिवथरघळीच्या निबिड अरण्यात बसून सुमारे 400 वर्षांपूर्वी त्यांनी जे विचार मांडले ते 21व्या शतकातील मॅनेजमेंट गुरूंच्याही पुढे आहेत. Dasbodh म्हणजे केवळ भक्तीचा ग्रंथ नाही, तर ते एक यशाचे शास्त्र आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 20 दशकं आणि 7751 ओव्यांचा हा विशाल ग्रंथ अवघ्या 10 मिनिटात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग समर्थांच्या चरणी नतमस्तक होऊन या ज्ञानयज्ञाला सुरुवात करूया. दासबोधांची रचना गुरु शिष्य संवादाच्या स्वरूपात आहे. शिष्याने प्रश्न विचारायचे आणि गुरुंनी त्याचे उत्तर द्यायचे अशी ही पद्धत आहे. या ग्रंथात एकूण 20 दशकं आहेत आणि प्रत्येक दशकात 10 समास आहेत. या ग्रंथाचे पहिले वैशिष्ट्य म्हणजे याची भाषा. समर्थांनी संस्कृतऐवजी सोप्या मराठी भाषेत हा ग्रंथ लिहिला, जेणेकरून तो सर्वसामान्यांना समजावा. दासबोधांची सुरुवातच गणेशस्तवन आणि शारदास्तवनाने होते. समर्थ सुरुवातीला स्पष्ट करतात की या ग्रंथाचा उद्देश काय आहे. ते म्हणतात, माणसाने भ्रम आणि अज्ञानातून बाहेर पडावे आणि सत्याचा शोध घ्यावा, पण हा शोध घेताना संसाराकडे दुर्लक्ष करू नये. दासबोधांच्या दुसऱ्या दशकात समर्थांनी मूर्ख लक्षणे सांगितली आहेत. हे वाचताना असं वाटतं की समर्थ आपल्यासमोर बसून आपल्यालाच आरसा दाखवत आहेत. ते म्हणतात, जो आपल्या घरची गुपिते बाहेर सांगतो, जो न बोलवता दुसऱ्याच्या घरी जेवायला जातो, जो आपली चूक असूनही ती मान्य करत नाही आणि वाद घालतो, तो मूर्ख. समर्थ हे का सांगतात? कारण जोपर्यंत आपल्याला आपल्यातील दोषांची जाणीव होत नाही तोपर्यंत आपण सुधारणार नाही. उत्तम माणूस बनण्यासाठी आधी आपल्यातीलच मूर्खपणा ओळखता आला पाहिजे. यातून समर्थ मानवी मनाचे अचूक विश्लेषण करतात. दासबोधाचा गाभा म्हणजेच प्रपंच आणि परमार्थ यांचा समतोल. अनेकदा आपल्याला असं वाटतं की अध्यात्म करायचं म्हणजे घरदार सोडावे लागेल, जंगलात जावं लागेल, पण समर्थ याला कडाडून विरोध करतात. समर्थांचे प्रसिद्ध वचन आहे, आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. ते म्हणतात, ज्याला स्वतःचं घर सांभाळता येत नाही, ज्याची बायका पोरं अन्नाविना उपाशी आहेत, त्याने गळ्यात माळ घालून फिरणं हा ढोंगीपणा आहे. आधी आपली कर्तव्ये पार पाडा, संसारात यशस्वी व्हा आणि हे करत असताना मनातून ईश्वराशी जोडले जा. समर्थ आळशी भक्तांचा तिरस्कार करतात. ते म्हणतात, देवाला तेच प्रिय आहेत जे कष्ट करतात. काम न करता केवळ रामराम करणाऱ्याला समर्थ जवळ करत नाहीत. संसार उत्तम करून जो निस्सीम भक्ती करतो तोच खरा साधक. दासबोधातील सर्वात प्रेरणादायी भाग म्हणजे प्रयत्नवाद. नशिबावर अवलंबून बसणाऱ्यांना समर्थ कडक शब्दात फटकारतात. ते म्हणतात, यज्ञा तो देव जाणावा, अंतरी धरिती बरे. म्हणजेच प्रयत्न हाच तुमचा देव आहे. काही लोक म्हणतात नशिबात असेल तर मिळेल. त्यावर समर्थ म्हणतात नशिबापेक्षा प्रयत्न श्रेष्ठ आहे. केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. ही ओळ याच विचारातून आली आहे. तुम्ही कोणतंही काम करा, शेती असो वा व्यापार असो किंवा राज्यकारभार, तिथे आळस चालणार नाही. आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. समर्थ सांगतात की सतत उद्योगी राहा, काहीतरी नवीन शिका. जो थांबला तो संपला. 18व्या दशकात समर्थांनी बहुजनीसी कसं असावं म्हणजे अष्टपैलू कसं असावं याचं मार्गदर्शन केलं आहे. प्रपंचासोबतच समर्थ परमार्थाची उंचीसुद्धा गाठायला शिकवतात. दासबोधात नवविधा भक्तीचे वर्णन आहे. श्रवण, कीर्तन, नामस्मरण या भक्तीच्या पायऱ्या आहेत. पण समर्थांचे अंतिम ध्येय आहे आत्मज्ञान. ते विचारतात, मी कोण आहे? हे शरीर म्हणजे मी नव्हे, हे मन म्हणजे मी नव्हे, तर मी एक शुद्ध आत्मा आहे. याची जाणीव होणे म्हणजेच मोक्ष. जगात जे जे दिसतं ते नाशवंत आहे आणि जे जे दिसत नाही पण जाणवतं तेच सत्य आहे. यालाच विवेक म्हणतात. सारासार विचार करून शाश्वत काय आहे आणि अशाश्वत काय आहे हे ओळखणं म्हणजेच Dasbodh. शेवटी समर्थ सांगतात की समाजाचे नेतृत्व कसं करावं? ज्याला लोकांचे मन जिंकता येते, जो लोकांना संघटित करू शकतो, तोच खरा महंत किंवा लीडर होय. Dasbodh हा एक दीपस्तंभ आहे. जेव्हा जेव्हा आयुष्यात अंधार दाटेल, निराशा येईल किंवा काय निर्णय घ्यावा हे सुचणार नाही, तेव्हा Dasbodh उघडून बघा, जिथे तुम्हाला तुमच्या प्रश्नांचं उत्तर नक्की मिळेल. हा ग्रंथ आपल्याला भित्रा भक्त बनवत नाही, तर एक सामर्थ्यशाली माणूस बनवतो. म्हणून रोज दासबोधाच्या काही ओव्यांचे वाचन करा. समर्थांच्या या शिकवणुकीने आपणही आपले जीवन यशस्वी करूया. तुम्हाला दासबोधातील कोणता विचार सर्वात जास्त आवडला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.